नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत लहान बच्चूला जर झोपेची समस्या असेल तर त्यावर एक पॉवरफुल सिरप आणि त्याचबद्दल माहिती. मित्रांनो, सिरपचा ब्रँड नेम आहे pediclam syrup. सिरप कंटेन आहे Triclofos sodium I P. कंटेनची category आहे सिडेटिव्ह ड्रग्स आणि या सिरपची क्वांटिटी आहे thirty M L. M R P आहे एकशे अठरा रुपये आणि सिरप स्टोरेज कंडिशन आहे स्टोअर इन कूल आणि डार्क प्लेस. तसेच सिरप मॅन्युफॅक्चरिंग आहे A P S Biotech private limited आणि सिरप मार्केटमध्ये प्रमोट करते ॲस्ट्रियम हेल्थकेअर प्रायव्हेट लिमिटेड. तर हे सिरप यूज करत असताना वेल शेक करून यूज करणं गरजेचं आहे, ज्यामुळे त्यामध्ये असलेले ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट त्यामध्ये पूर्ण मिक्स होतील. तर मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या सिरपचा बेस आहे फ्लेवरेड आणि कलर आहे सनसेट येलो. तर हे डॉक्टर हे सिरप प्रिस्क्राईब कधी करत असतात, कधी देत असतात? तर बाळाची झोपेबद्दल तक्रार असेल, ज्याला आपण इनसोमनिया म्हणतो, तेव्हा फिजिशियन हे सिरप बाळासाठी प्रिस्क्राईब करत असतात. एखादी मेडिकल प्रोसिजर करायची असल्यास पेन आणि एन्झायटीमध्ये मदत करण्यासाठी या सिरपचा डॉक्टर यूज करतात. मुलगा किंवा मुलगी चिडचिड करत असेल, स्टेबल राहू शकत नसेल आणि डॉक्टरांना त्या बच्चूचा सी टी स्कॅन किंवा एम आर आय करायचं असेल तर शॉर्ट टर्म सिडेटिव्ह इफेक्टसाठी डॉक्टर हे सिरप बच्चूला देत असतात. बच्चू जर रात्रीच्या वेळी सतत सतत उठत असेल, चिडचिड करत असेल, रडत असेल आणि परत झोपत असेल तर झोप सुरळीत होण्यासाठी डॉक्टर दोन ते तीन दिवस हे बाळासाठी प्रिस्क्राईब करू शकतात. अचानक जर बच्चू रडायला लागला, खूप खूपच अनस्टेबल झाला तर अशा कंडिशनमध्ये डॉक्टर योग्य निदान करून बच्चूला इतर औषधासोबत हे औषध प्रिस्क्राईब करू शकतात. डोस हा बाळाचे वजन आणि वय यावर कॅल्क्युलेट केला जातो, त्यामुळे बालरोगतज्ञ आपल्याला या सिरपचा डोस आपल्या बच्चूसाठी काढून देणार आहे. तर या सिरपचे काही साईड इफेक्ट आहे आणि विशेष हे सिरप जर आपण जास्त दिवस जर वापरलं तर याची बाळाला सवयसुद्धा लागू शकते, त्यामुळे आपल्याला फिजिशियनच्या सल्ल्यानुसारच हे सिरप घेणं गरजेचं आहे.